आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाल मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. तर लाल मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी मी इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत वाळलेल्या. सर्वात आधी आपल्याला या लाल मिरच्याच्या ह्या मुक्या काढून घ्यायच्या आहेत. सर्व लाल मिरच्याच्या मुक्या काढून झालेल्या आहेत. आता मी एका तव्यावरती तेल टाकत आहे. आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता थोडासाच तेल टाकायचं आहे आपल्याला इथे. आणि आता आपल्याला इथे मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत तेल गरम झाल्यानंतर. आणि या मिरच्यांना छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे अलटून पलटून दोन्ही बाजूनी या मिरच्यांना छान असं भाजून घ्यायचं आहे, थोडा कलर चेंज होईपर्यंत. काही वेळानंतर बघू शकता ह्या मिरच्या छान अशा भाजलेल्या आहेत. आता आपण ह्या मिरच्या एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया आणि थंड होऊ देऊया या मिरच्यांना. मिरच्या थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे आणि याचा बारीक करून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे. त्याचबरोबर आता त्याच तव्यावरती आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर तिथे जिरा टाकायचा आहे आणि जिरा छान असं भाजून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे. गॅस बंद करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला हा जो आपण ठेचा तयार केलेला आहे लसूण आणि मिरचीचा तो इथे टाकून घ्यायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी आता इथे अर्ध्या चमच्यापेक्षा कमीच मीठ टाकलेलं आहे आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आपण आधीच मिरच्या भाजलेल्या होत्या म्हणून गॅस बंद करून घेतलेली आहे. बघू शकता छान असा आपला ठेचा तयार झालेला आहे. आता आपण हा ठेचा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय झणझणीत मिरच्यांचा ठेचा तयार झालेला आहे. जर तुम्हाला हा लालसर ठेचा पाहिजे असणार तर मिरच्यांना जास्त भाजू नका, थोडं थोडंच भाजा. बघू शकता खूपच चविष्ट लागतो हा लाल मिरच्याचा ठेचा. एकदा तरी नक्की बनवून बघा, खूपच भारी टेस्ट येतो. ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागतो हा ठेचा. एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप कमी वेळामध्ये बनून जाते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.